सर्वांना जय महाराष्ट्र, जय भारत, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय ज्योती, जय लहूजी, जय भीम, जय अहिल्यामाई, जय अण्णाभाऊ, जय संत रविदास. आज Prabuddha Sathe official YouTube चॅनेलमध्ये च्या माध्यमातून मी आपल्या समोर बऱ्याच दिवसातून येत आहे, कारण सततच्या प्रवासामुळं आणि पावसाळी वातावरणामुळं तब्येत बिघडलेली आहे. आता मी तुमच्यासमोर व्यक्त होतोय ती मला खूप इच्छा आहे, परंतु तब्येत साथ दिल्या नसल्यामुळं इतक्या दिवस मी व्हिडिओ बनवला नाही. 8-10 दिवस झालं, मागच्या वेळेला 10-15 दिवसानंतर मी व्हिडिओ बनवला होता. महाराष्ट्रामध्ये ज्या घडामोडी घडतात त्याच्यावरती लोकांचं मार्गदर्शन व्हावं, लोकांना याच्यातील सत्यता कळावती ह्या हेतून मी नेहमी आपल्यासमोर बोलतो आणि आपल्या माझ्या चॅनेलचं आपण सर्वांनी सरस स्वागतच केलेलं आहे. या सर्वांचं मी मनपूर्वक ऋणी आहे. परंतु असं समजू नका की महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या घडामोडी घडत असताना सुद्धा प्रबुद्ध साठे सर या बाबतीत भूमिका का मांडणे आपल्या चॅनेलच्या माध्यमातून, तर माझी तब्येत सध्या ठीक नाही, बिघडलेली आहे, तब्येत बरोबर नाही. जवळपास मी महिना मी कधीच एवढा माझ्या 30 वर्षाच्या पूर्ण वेळ कार्यकर्ता म्हणून काम करत असताना माझ्या जवळपास 30 वर्षाच्या आयुष्यामध्ये मी महिनाभर असं घरी विश्रांती कधीच घेतली नाही. पहिल्यांदा मी महिनाभर घरीच आहे, तब्येत बरोबर नाहीत, पोटाचा थोडासा आजार आहे, वातावरण आहे, सर्दी ताप थोडंसं ते उपचार चालू आहे. त्याच्यामुळं माझे नियोजित जे कार्यक्रम होते महाराष्ट्रामध्ये ते रद्द करावे लागले. माझे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीच्या निमित्ताचे कार्यक्रम माझे रद्द झाले, काही धम्मदीक्षेचे कार्यक्रम मला रद्द करावे लागले. पंढरपूरला मी होणारा धम्मदीक्षेचा कार्यक्रम मी जाहीर केला होता, तोही माझी तब्येत मला साथ देणार, तब्येत बिघडली असल्यामुळं ते रद्द करावं लागलं. परंतु निश्चितपणे मला थोडंसं बरं वाटलं, थोडीशी तब्येत बरी वाटली का निश्चित पंढरपूरचा धम्मदीक्षेचा कार्यक्रम होणार. मी आजारी आहे याची मला काळजी किंवा भीती अजिबात वाटत नाही, परंतु कधी नव्हे इतकं माझा मातंग समाज परिवर्तनाला साथ घालत आहे, प्रतिसाद घेत आहे. माझ्या अभियानाला, माझ्या भूमिकेला तो प्रतिसाद देत आहे, स्वागत करत आहे. त्यांना मला वेळ देता येणार याची खंत वाटते, याची काळजी मला वाटते. मला माझ्या आजाराची काळजी वाटत नाही.
वेळ अशा कितीतरी दिवसातून कधी नव्हे इतका महाराष्ट्रातील मातंग समाज हा तरुण वर्ग, सुशिक्षित वर्ग ही परिवर्तनाच्या बाजूने वळत आहे, आंबेडकर चळवळीच्या विचाराचं स्वागत करत आहे, बौद्ध धर्माच्या विचाराचं स्वागत करत आहे, त्याच्यावर चिंतन करत आहे, विचार करत आहे आणि तो माझा प्रतिसाद देत आहे. अनेकांनी मला पाठिंब्याचे फोनसुद्धा आले आणि त्यांच्यापर्यंत जाण्यासाठी मातंग समाजाशी संवाद साधताना मला माझ्या तब्येतीमुळं वेळ देता येईना, म्हणून मला याची काळजी वाटते. मातंग समाजाबरोबरच बहुजन समाजाच्या परिवर्तनाच्यासाठी जो बहुजन समाज मोठ्या प्रमाणामध्ये परिवर्तनाच्या आंबेडकर चळवळीकडे, परिवर्तनाच्या चळवळीकडे मोठ्या आशेने पाहत आहे, त्यांच्यासाठी मला माझ्या तब्येतीमुळं वेळ देता आला नाही. एक महिनाभर मला गॅप पडला याची मला काळजी वाटते, याचं मला टेन्शन येतं. मी आजारी आहे याचं टेन्शन नाही. आणि नेहमी मला वाटतं की यातून मला न काय आजारात मला गुंतून पडू नये. राहिलेलं आयुष्य 10 वर्षाचं आयुष्यामध्ये मला महाराष्ट्रामध्ये प्रचंड काम करायचं आहे. म्हणून लवकरच या तब्येतीतून बरं होऊन मी महाराष्ट्रात पंढरपुरातून धम्मदीक्षेचा कार्यक्रम करून महाराष्ट्रामध्ये परिवर्तनाचा झंझावाताचा दौरा मी करणार. आणि निश्चित आपल्या सर्वांच्या प्रेमानं, आपल्या सर्वांच्या प्रोत्साहनातून लवकरच मी माझ्या या आजारातून बरा होईल, नीट ठणठणीतून. अनेकांचे मला फोन आले, लवकर बरे व्हा, तब्येतीची काळजी घ्या. इतके आपुलकीत की जिव्हाळ्याने बहुजन समाज मला माझी विचारपूस करतोय. माझा बौद्ध समाज, माझा मातंग समाज, माझा चर्मकार समाज, माझा ओबीसी समाज, माझा धनगर समाज, माझा माळी समाज, माझा भटका आदिवासी समाज आणि माझा मराठा समाज, माझा मुस्लिम समाज, माझा होलार समाज, शेतकरी इत्यादी बहुजन समाज मोठे आपुलकीनं जातीच्या पलीकडे जाऊन माझ्या कार्याची दखल घेऊन तब्येतीला जपा, तब्येतीची काळजी घ्या. चौक ही आपुलकी, ही आपुलकीच मी माझ्या कार्याची ताकद घेऊन पुढचा दौरा लवकरच मी आजारातून बरं होईल. पुढील कार्यक्रमाला मी पुढील माझ्या ह्या महिनाभर मी घरी बसलो त्याची भरपाई मी करील. आयुष्यात पहिल्यांदा महिनाभर बसलो याचं दुःख वाटते, याचं खंत वाटते मला. असं कधीच घरी बसलो नाही. माझ्या आयुष्यात पायाला भिंगरी बांधून मिळेल त्या प्रवासात, मिळेल त्या वाहनानं मी फिरलो. पण पहिल्यांदा वेळ अशी की मी माझ्या तब्येतीमुळं मला थांबावं लागलं. लवकरच यातून मी बाहेर पडेल. महाराष्ट्राच्या घडामोडी घडतात, त्या घडामोडी मला बोलायचं होतं खूप. मध्यंतराच्या 8-10 दिवसापूर्वीच्या घडामोडी घडल्या, त्याच्यावर मला भाष्य करायचे होते, माझी भूमिका मांडायची होती. पण तब्येतच मला कालपासून जरा थोडंसं सकाळ बरं वाटायला लागल्यामुळं आज राहावलं नाही, आज लोकांसमोर जावं आणि थोडकी तर भूमिका मांडा, व्यक्त तर व्हावं, म्हणून मी आपल्यासमोर आज मोजकंच बोलणार आहे.